लग्नाच्या पहिल्या रात्री रश्मी पलंगावर गुडघ्यात मान ठेवून एखाद्या हिंदी चित्रपटातील नायिकासारखी बसली होती. आज तिच्या आयुष्यातील एक महत्त्वाची रात्र होती. तिच्या लग्नानंतर ती तिची पहिली रात्र. तिच्या मनामध्ये विचारांची घालमेल सुरू होती. नवे द्वंद्व सुरू होतं. तिच्या मनात क्षणात स्वतःला संपवून घ्यावं हा देखील विचार तरळून जात होता. पण असा मूर्खपणा कधी कधीही करणार नव्हती. तिला जे होतंय ते सत्य आणि अटळ सत्य मानून चालायला हवं होतं. मनामध्ये साठलेल्या सर्व भावना तिला विसरून जायला हव्या होत्या आणि तिने तिच्या आयुष्याची नव्याने सुरुवात करायला हवी होती. तिला विसरायला हवं होतं की तिचं कुणावर तरी प्रेम होतं. नाहीतर तिचं जगणंही अशक्य झालं असतं. आणि त्याचंदेखील. आणि या सगळ्याला कारणीभूत होती सुनीलची म्हणजे रश्मीच्या प्रियकराची जात. साला म्हणायला सगळं एक पण सगळं एक मानतो का? त्याला माहीत होतं का की त्याने कोणत्या जातीत कोणत्या घरात जन्माला यावं? आणि हे तिलाही कळायला हवं होतं त्याला आपलंसं करताना. तिला आत्ता वाटत होतं की जर तेव्हाच सुनीलचा हात घट्ट धरला असता तर. सुनीलने शब्द दिला होता की तिला त्याच्यापासून अगदी ब्रह्मा विष्णू महेश जरी एकत्र आले तरी कोणीही वेगळं नाही करू शकत, फक्त तिच्या स्वतःच्या शिवाय. आणि झालं देखील तसंच होतं. तिने स्वतः स्वतःचा जीव घेतला होता आणि त्याचा. तिने स्वतः त्याला तिच्यापासून वेगळं केलं होतं. सुनीलच्या डोक्यात तर जणू रश्मीबद्दल तिरस्कार निर्माण झाला होता. त्याला तिला विसरणंही शक्य होतं का? पुण्यातील मंडईमधल्या प्यासा बारमध्ये सुनील एकटा दारू पीत बसला होता. सुनील इतका पिला होता की त्याला स्वतःचंदेखील भान उरलं नव्हतं. भानावर असेल तरी कसा? भानावर ते असतात जे जिवंत असतात. तो तर कधीचाच मेला होता. अंत्यसंस्कार झाले नाही म्हणून जिवंत. म्हणजे माणूस हृदय बंद पडल्यानंतर मृत घोषित करतात. मृत्यू येताना जितक्या यातना नाही होत तितक्या यातना आपल्या जवळची व्यक्ती जिच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला तिने दिलेल्या दग्यामुळे होतात. सुनील लडखडत्या पायांनी बारमधून बाहेर पडू लागतो. त्याच्या डोक्यात राग, तिरस्कार या सर्व भावना तरळून जातात आणि या भावनांचा विळखा इतका तिखट असतो की त्याच्या घट्ट मनाचा बांध फुटतो. मन थाऱ्यावर राहील तरी कसं? जिच्यावर संपूर्ण हक्क होता तिला आज दुसऱ्या कुणीतरी. सुनील या भावनेने त्रस्त होत होता. दरवाजा हळू उघडला जातो. झिरो बल्बच्या धूसर मंद प्रकाशामध्ये सजवलेल्या पलंगावर रश्मी अजूनही तशीच बसली होती. अजय रश्मीजवळ पोचतो व पलंगावर बसतो. रश्मी अजूनदेखील त्याच्याकडे बघण्याची हिंमत करत नव्हती. अजय तिचा चेहरा त्याच्या हाताने वर घेतो. त्या सजवलेल्या पलंगावर रश्मी जणू एखाद्या बाहुलीप्रमाणे भासत होती. अजय आणि रश्मीचं लग्न हे खूप घाईघाईमध्ये जमलं होतं. म्हणजे रश्मी आणि सुनीलचं अफेअर तिच्या घरी तिने सांगितल्यानंतर जवळजवळ आठवड्यातच तर तिचं लग्न उरकलं होतं. अजयला अंधारात ठेवून हे लग्न झालं होतं. नशीब अशी पलटी मारेल असं ना सुनीलने विचार केला होता ना रश्मीने. तुमच्यामुळे आज माझं आयुष्य परिपूर्ण झालं. खरंतर तुमच्या पात्रतेचा मी नाहीच. तुम्ही इतक्या सुंदर आणि मी असा अडाणी गावंढळ.
तरीदेखील तुम्ही लग्नाला होकार कसा दिला? म्हणजे तुमच्या होकाराने माझा स्वतःवर विश्वास बसत नव्हता. अजय रश्मीची हनुवटी त्याच्या उजव्या हाताने धरून तिच्या नजरेत नजर बांधून बोलत होता. पण त्याच्या डोळ्यात बघण्याची हिंमत मात्र रश्मी करत नव्हती. अजय त्याचा हात तिच्या डोक्याच्या जवळ नेतो. व डोक्यावरचा पदर खाली काढतो. तिची नजर अजयच्या नजरेला भिडते. रश्मी तिची नजर चोरून खाली बघते. पायातील पैंजण, हातातील हिरवा चुडा जणू तिला बेड्या वाटू लागल्या होत्या. ह्या सर्वात दोष कुणाचा होता? तिचा, सुनीलचा की अजयचा? तर नाही. दोष हा कोणाचाच नव्हता. दोष होता तो परिस्थितीचा. अजय रश्मीच्या डोक्यात माळलेला गजरा, त्याला असलेल्या सेफ्टी पिन काढतो व तिच्या डोक्याची केसातील क्लिप सोडतो व तिच्या खांद्याला पकडून तिला पलंगावर झोपवतो. आजचा दिवस हा माझ्या आयुष्यातील कधीही न विसरणारा दिवस आहे. अजय तिच्या बाजूला बेडवर पडून तिचे केस सावरत म्हणतो. तिचे तिच्या चेहऱ्यावर असलेले मोकळे केस अजयला सावरत असताना बघून सुनीलची आठवण येते. खडकवासल्याला दोघे फिरायला गेले असताना रश्मी पाण्यात खूप चिंब भिजली होती. संपूर्ण कपडे ओले झाले होते म्हणून फ्रेश होण्यासाठी जवळच असलेल्या डॉल्फिन लॉजवर दोघांनी रूम घेतली होती. रूममध्ये रश्मी टॉवेलने तिचे मोकळे केस पुसत होती. सुनील तिच्या जवळ जातो. आज पहिल्यांदा त्या दोघांनी एकमेकांचे पाण्यात खेळताना चुंबन घेतले होते. सुनील तिचे केस सावरत तिच्या कानाजवळ जाऊन तिच्या कानाला त्याच्या गरम ओठांनी स्पर्श करू लागला होता. गरम तव्यावर लोणी पडावं तसा चर्रकाटा रश्मीच्या सर्वांगात शिरला होता. तिने मान वळवून सुनीलला घट्ट मिठी मारली. मिठी इतकी घट्ट होती की दोन शरीरं वेगळी आहेत हे सांगणं देखील कठीण जाईल. दोघेही थंडीने कुडकुडत होते पण क्षणात त्यांची थंडी दूर पळून गेली होती. सुनील रश्मीच्या कपाळावर एक लांब चुंबन घेतो तशी रश्मी तिचे डोळे घट्ट मिटून घेते. सुनील तिच्या गालाचे चुंबन घेत तिच्या कोमल ओठांच्या जवळ येतो. श्वासाची गतीही दोघांचीही उच्चांक गाठला होता. सुनील त्याचे ओठ तिच्या ओठावर ठेवतो. दोघांच्याही सर्वांगात विजेचे लोळ वाहू लागतात. दोघेही एकमेकांच्या बाहुपाशात पूर्ण धुंद होऊन. शरीरावरील ओले कपडे केव्हाच दूर झाले होते. दोघेही एकमेकांच्या मिठीत अगदी निर्वस्त्र होते. दोघेही अगदी स्वतःला विसरून प्रणयक्रीडा करू लागतात. रश्मीच्या डोळ्यात सुनीलच्या आठवणीने अचानक पाणी तरळून येतं. अजय तिच्या डोळ्यातलं अश्रू त्याच्या ओठांनी पिऊन घेतो. यावेळी रश्मीच्या मनाची स्थिती फक्त रश्मीच जाणत होती. अजय रश्मीच्या गळ्यातील दागिने काढून बाजूला असलेल्या टेबलवर ठेवतो. रश्मी घट्ट डोळे मिटून असते. अजयला तिच्या पूर्व आयुष्य बद्दल काहीच कल्पना नसल्याने अजयला तिची ही पहिली वेळ आहे त्यामुळे ऑकवर्ड फील होत असेल असं वाटतं. अजय त्याच क्षणी स्वतःला सावरतो. ह्या गोष्टीसाठी संपूर्ण आयुष्य आहे. आधी दोघांनीही एकमेकांना नीट जाणून घ्यावं असं त्याच्या मनात येतं. अजय स्वतःला सावरत हात तिच्या खांद्यावर घेऊन तिला त्याच्याकडे वळवतो. माफ करा मला. मी तुमची मर्जी जाणून देखील घेतली नाही. आधी आपण एकमेकांना नीट समजून घ्यायला हवं. चांगले मित्र बनू नंतर मग बाकी. इतकं बोलून अजय पुन्हा तिच्या कपाळावर किस करतो व तसंच तिच्या अंगावर हात ठेवून डोळे मिटतो. रश्मी त्याच्या चेहऱ्याकडे एकटक बघू लागते. तिच्याबरोबर असं काही आज होईल हे तिला अगदीच अनपेक्षित होतं. रात्र तशी खूप छोटी असते पण ही रात्र रश्मीला काही केल्या सरता सरत नव्हती. तिने तिच्या नवऱ्याचा त्याच्या अंगावर असलेला हात बाजूला सारला व उठून बाजूच्या बाथरूममध्ये गेली. तिला तिचे अश्रू आवरणं शक्य नव्हतं होत. खरंच ती दोन नाही तर चार कुटुंबांची अपराधी असल्याप्रमाणे स्वतःला दोषी ठरवत होती. तिने तोंडावर पाणी मारलं. तिला खरंच जाणवत होतं की यात तिच्या पतीची काय चूक? तो बिचारा तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवून असेल. तिला वाटत होतं की तिने त्याच्याशी सुनीलबद्दल बोलावं, लग्न खूप घाईत झालं वगैरे सर्व प्रकरण सांगावं. पण इज्जत, इज्जत, घरची इज्जत, बापाची इज्जत या सर्व गोष्टी तिच्या डोळ्यासमोर आल्या आणि खरंच तिने तसं जर पाऊल उचललं असतं तर? तर फक्त आणि फक्त बरबादी तिला दिसली. रश्मी पलंगावर जाऊन पडते व डोळे मिटून घेते. काही केल्या तिला झोप येत नसते. पहाटे सुमारे 3च्या दरम्यान तिचा डोळा लागतो. दारूच्या नशेत पहाटे सुमारे 3-3:15च्या दरम्यान सुनील त्याच्या ॲक्टिवा गाडीवरून घरी जात होता. रश्मीचं लग्न होऊन 2 दिवस झाले होते. हे दोन्ही दिवस सुनीलने प्रमाणापेक्षा जास्त नशा केली होती. या 2 दिवसात तो पूर्ण तर्र होऊन होता. 2 दिवस त्याने घरी तोंडसुद्धा दाखवलं नव्हतं. घरी बाहेर चाललोय कोकणात म्हणून खोटं बोलून गेला होता. रश्मीचं आणि सुनीलचं अफेअर कळल्यानंतर रश्मीच्या घरच्यांनी तिचं आठवड्यात लग्न उरकून दिलं होतं. घरचेही रश्मीच्या प्रकरणानंतर त्याला काही बोलत नव्हते कारण सुनीलच्या आई वडिलांना तो एकुलता एक होता. तो काही करेल म्हणून त्यांना देखील भीती होती. लोकेशबरोबर जातो हे सांगितल्यानंतर त्याला घरच्यांनी जाऊ दिलं होतं. तसं तो 2 दिवस लोकेशबरोबरच होता खरा पण दोनही दिवस असं झालं नव्हतं की तो एक सेकंददेखील शुद्धीत होता. पुण्यात रात्री मंडईत फक्त एकच अड्डा जिथे दारू भेटेल आणि ते दोघेही तिकडेच जात होते. सुनील त्याच्या हट्टामुळे गाडी चालवत होता. लोकेशने त्याला भरपूर सांगितलं होतं की गाडी मी चालवतो. पण ऐकेल तो सुनील कसला? गाडी मंडईमध्ये घालायची तर पोलिसांची खूप भीती असते राऊंडची. गाडी आली की घोडा लागलाच समजायचा. त्यामुळे लोकेशने त्याला गाडी पासोड्या विठ्ठल मंदिराजवळ लावायला लावली. दोघेही चालत चालत जात होते. पुढे काही अंतरावर ढमढेरे गल्लीच्या बोळीतून पुढे जात होते. श्रीकृष्ण टॉकीजपासून जात असताना लोकेश व्हय रे सुन्या, तुला आठवतो का रे तो किस्सा? आं कोणता? सुनील पूर्ण भान हरपून होता. अरे तो नाही का माझ्या ब्रेकअप नंतरचा? लोकेश त्याला म्हणतो. तो पण काय ब्रेकअप होता का बे? बुधवार पेठेत जातं का कोणी ब्रेकअप झाल्यावर? मग काय आता सत्संगला जाऊ का? जिथली गोष्ट तिथेच सोडावी माणसाने. आपलं प्रेम होतं तिथून तिथंच सोडलं. लोकेश त्याला बोलतो. प्रेम? साला प्रेम द्यायला कुठं कमी पडलो तेच कळत नाही मला. सुनील पुन्हा त्याच्यासमोर रश्मीचा विषय काढत होता. न राहवून लोकेश त्याला. भावा चुत्या होता तू. बास का झालं समाधान?
तुझी आई घाल सारखं नाव नको काढू तिचं. तू आता माझ्याबरोबर येतोय आणि गुपचूप नायतर तोंडात देईन आं तुझ्या आईस्क्रीम. नाय रे भावा पण. सुनील. गप्प बोललो ना गप्प. लोकेश डोळे वटारून त्याच्याकडे बघतो. सुनील शांत आणि त्याच्याबरोबर चालू लागतो. पुढे काही अंतरावर बुधवार पेठेत welcome बिल्डिंगला लोकेश शिरतो. लोक्या तू ये जाऊन मी तवर माल घेऊन येतो. सुनील त्याला म्हणतो. उठायचा बंद झालास का आयटमनी सोडलं तर. लोकेश थोड्या रागात त्याला म्हणतो. चल वर गप. लोकेश त्याला जवळ जवळ ओढत आतमध्ये घेऊन गेला. Welcome building. पुण्यातील सर्वात जास्त वेश्या व्यवसाय बुधवार पेठेतल्या welcome बिल्डिंगलाच चालतो. सुनील लोकेशबरोबर आतमध्ये जातो. जिन्यात काही वेश्या त्याला नजरेने खुणवतात. तो लक्ष न देता लोकेशच्या मागे चालत असतो. दुसऱ्या मजल्यावरच्या कोपऱ्यातल्या खोलीत लोकेश शिरतो. खोलीच्या आतमध्ये गुटखा खात एका खुर्चीवर एक वयस्कर स्त्री बसली होती. ती अक्का होती. लोकेशला बघून भोसडीच्या कुठं होता मला वाटलं मेला की काय. अक्का त्याला बघून बोलू लागते. तसा लोकेश अक्काच्या जवळच्या खुर्चीवर येऊन बसतो व अक्काच्या गळ्यात हात टाकून म्हणतो, म्हातारी इतक्या लवकर नाय जाणार तुझ्या तेराव्याची बुंदी खायचीय मला. अरं भाड्या तुझ्यासारखे 10 जरी सरले ना तरी अकरावा घेईन म्या. जा तुझी रुबी वाट बघतीय. आणि हे कोण रे पाखरू आणलं? अक्का सुनीलकडे बघून बोलते. अगं मित्र आहे ब्रेकअप झालंय म्हणून डोकं खात होता म्हणून आणलाय. लोकेश बोलतो. इतक्यात आतून रुबी बाहेर येते. लोकेश तिच्याकडे जातो. ओ लकी. रुबी त्याला बघून शॉक होते व त्याला जाऊन मिठी मारते व त्याच्या ओठांचा किस करते. हे सर्व सुनील बघत होता. अचानक रुबी त्याला मारू लागते. किती दिवस झालं आला नाही. रुबी त्याच्या मिठीत त्याला बोलत असते. अरे कामात होतो राव तुला माहिती आहे. लोकेश तिला. हा माहीत आहे ना किती काम असतं तुला ते. सोड जाऊ दे मला. रुबी लोकेशपासून दूर होत त्याला म्हणते. तू कुठे चालली आता? लोकेश तिला बघून बोलतो. माझं गिऱ्हाईक वाट बघतंय मलाबी कामं आहेत आता. रुबी त्याच्यापासून दूर जाते आणि अक्काच्या जवळ असलेला डबा उघडून दोन कंडोम घेते व रूमकडे जाऊ लागते. लोकेश तिच्याकडे बघत असतो. आवडली का नाय कोण? लोकेश सुनीलला विचारतो. सुनील शांत असतो. अक्का तूच पाठव एखादी रूममधील चांगली याच्या. लोकेश अक्काला बोलतो. जा रूम नंबर 7 मधी. अक्का त्याला बोलते. सुनील तसा आतमध्ये जाऊ लागतो. रूम कसला प्लायवूड लावून फक्त एक पलंग बसेल इतकी ती खोली. त्यात एक पंखा बाजूला होता. सुनील आत रूममध्ये होता. काही वेळ सुनील तसाच रूममध्ये बसून असतो. रश्मीला नुकतीच झोप येऊ लागली होती. रश्मी तिची कुस बदलते व झोपते. तिचा हात अजयच्या छातीवर पडतो. ती थोडी जागी होते व स्वतःचा हात नीट बाजूला घेऊन पुन्हा झोपण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागते. सुनील ज्या खोलीत बसला होता त्या खोलीत एक सुंदर साधारणतः सुनीलच्याच वयाची, काळेभोर केस, पाणीदार डोळे, त्यात डोळ्यांच्या खाली लावलेलं हलकं काजळ तिच्या सौंदर्यात चार चांद लावत होते.
अशी एक तरुण युवती आली. तिच्या चेहऱ्याकडे बघून कुणालाही वाटणार नाही की ती एक वेश्या असेल. इतकी खानदानी प्रकारची दिसणारी युवती बघून सुनील अचंबित होऊन शांत झाला. तो बस तिच्याकडे एकटक बघत होता. प्रिय. कदाचित प्रिय हा शब्द तुझ्यासाठी नवीन असेल. कदाचित तू कुणासाठी तरी प्रिय असशीलही. वासनेच्या आगीत जळणाऱ्या श्वानदेहाची खाज तू भागवतेस, पैसे घेतेस, पण कुणाच्याही आत्म्याशी न खेळता स्वर्गसुख प्रामाणिकपणे सर्वांना देतेस. आय हंडगासमाज तुला हिणवतो. सभ्यतेचे मुखवटे घातलेले आय तुला शिव्या घालतात. पण तू मात्र गरीब श्रीमंत, जात-पात न बघता सर्वांचा स्वीकार करतेस, त्यांच्या श्वानदेहाची भूक भागवतेस. सुनील त्याच्या लिखाणाच्या डायरीमध्ये नुकताच लिहीत होता. आज जवळजवळ 4 दिवसांनी सुनील त्याच्या घरी आला होता. आदला दिवस तर त्याला त्याची दारू उतरवण्यातच घालवावा लागला होता. तेव्हा कुठे जाऊन तो थोडा कव्हर झाला होता. पण त्याच्या डोळ्यासमोरून ती मुलगी काही केल्या जात नव्हती. त्याचा स्वतःवरच विश्वास बसत नव्हता की 2 दिवसांपूर्वी त्याच्या प्रेयसीचं लग्न झालं होतं आणि आज हा दुसऱ्या मुलीचा विचार कसा करू शकतो? बरं ते देखील एका वेश्याचा. पण का नाही करावा त्याने तिला? हक्क नाही का जगण्याचा? तिच्यावर नाही का कुणी प्रेम करू शकत? पुरुष जर प्रेम करत असेल ना तर तो एखाद्या वेश्येसाठी देखील संपूर्ण जगाशी लढू शकतो. आणि जर प्रेम नाही मिळालं तर स्वतःला बरबाद देखील करू शकतो. तो देखील तसाच होता. खरं सांगायचं झालं तर त्याने त्या रात्री त्या मुलीला काही देखील केलं नव्हतं. सुनीलला आदल्या रात्रीचा प्रसंग आठवू लागतो. सुनील रूममध्ये बसला असताना ती आतमध्ये आली. उठ. सुनील उठून उभा राहिला तशी ती बेडवर येऊन उताणी झोपली व डोळे मिटून घेतले. सुनील फक्त तिच्याकडे पाहत होता. अजून देखील सुनील कसल्या तरी विचारात असल्याप्रमाणे तिच्याकडे पाहतच होता. चल ये, काम कर आणि निघ. ती त्याच्याकडे बघून बोलली. तसा सुनील भानावर आला. तिने तिची साडी गुडघ्याच्या वर नेली होती. सुनील तिच्या मांडीकडे बघू लागला. तिचे शरीर वॅक्सिंग केलं होतं त्यामुळे तिच्या केळीच्या कुंदीसारख्या वाटणाऱ्या मांड्या चमकू लागल्या होत्या. बल्बच्या अंधुक प्रकाशात त्याला जणू ती अप्सराच वाटू लागली होती. काही काळासाठी तो रश्मीला विसरून गेला होता. टाईम की बरबादी मत कर. ती पुन्हा सुनीलला बोलू लागली. कपडे नीट कर आधी. ती साडी व्यवस्थित कर. सुनील तिला बोलला. पहिल्यांदा कुणीतरी कपडे घाल म्हणणारी व्यक्ती जर एखाद्या वेश्येला आज कालच्या कपडे फाडणाऱ्या जगात भेटली तर कुणाच्याही डोळ्यातून पाणी येईल. तिचे डोळे पाणावले होते. ती तशीच उठून बसली. सुनील मागे फिरत होता इतक्यात. तिने त्याचा हात पकडला. आज पहिल्यांदा कुणीतरी असं बोलणारं भेटलंय. नाहीतर आजपर्यंत जो आला त्याने फक्त एक खेळणं म्हणून बघितलं होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. तिला पूर्ण गहिवरून आलं होतं. सुनीलला ही परिस्थिती नवीन होती. सुनील स्तब्ध उभा होता. ती उठते व सुनीलला घट्ट मिठी मारते. सुनील तिच्या मिठीत स्वतःला पूर्ण विसरून जातो. कळत नकळत त्याचे हात तिच्या पाठीभोवती विळखा घालू लागतात. दारूमुळे शुद्ध हरपलेला सुनील तिच्या मिठीत आणखी नशेत गेला होता.
ती अलवार तिचे ओठ सुनीलच्या ओठांजवळ घेऊन जाते. दोघांचेही ओठ थरथरत असतात. शरीरातून असंख्य विजा वाहू लागल्या होत्या. सुनील तिच्या पाठीभोवती असलेली त्याची पकड कमी करतो व तिच्या केसांमध्ये हात फिरवू लागतो. तिच्या श्वासाची उष्णता त्याच्या हनुवटीला जाणवत होता. सुनील त्याचे ओठ तिच्या ओठांच्या जवळ नेतो व दोघांच्याही शरीरातील दुरावा पूर्ण मिटवावा इतकं ते एकमेकांना बिलगतात. काही क्षणांनी सुनील भानावर येतो व तिला स्वतःपासून थोडं दूर लोटतो व कपडे घालून रूमच्या बाहेर पडू लागतो. जात असताना तिच्या हातात तो 500च्या दोन नोटा ठेवतो व तिथून निघून बाहेर पडतो.